तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या फर्स्ट यूट्यूब ब्लॉगमध्ये. आपण आलेलो आहोत शेटफळ या गावामध्ये, जे की सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यामध्ये आहे, जिथे जिवंत नागाची पूजा केली जाते. तिथे लोकांची खूप त्या नागावरती श्रद्धा आहे. तिथे जिवंत नाग हे घराघरामध्ये दिसतात. लोकांच्या घराघरामध्ये त्याला एक छोटंसं स्थान निर्माण केलेलं आहे तिथे त्याला राहण्यासाठी. तर लोकांच्या घराघरामध्ये इथं नागोबा आहे. तर आपण सर्वात पहिल्यांदा आपण त्या मंदिराला भेट देणार आहे, जे की नागोबाचं मंदिर आहे. तर तिथे लोकांची खूप श्रद्धा आहे त्या मंदिरावरती. तर चला आपण त्या नागोबाचं मंदिर पहिल्यांदा व्हिजिट करून घेऊयात.
फायनली आपण मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत. तर चला आपण आता आतमध्ये जाऊन येऊयात. पाहू शकता सुंदर असं महादेवाचं छोटंसं मंदिर दिसतंय आणि हे नागोबाचं मंदिर आहे. खूप प्राचीन काळातील मंदिर आहे. तर पाहू शकता हे नंदी देवता दिसत आहेत आपल्याला. आणि चला आता आपण आतमध्ये जाऊन बघूयात. तर पाहू शकता नागनाथ मंदिरातील मुख्य गर्भगृहात शिवलिंग, त्याच्या मागे नागनाथ देवाचा मुख्य धातूचा सुबक मुकुट असून तिच्यावर नागफणी आहे. नाग ही देवता शंकराच्या गळ्यात असल्यामुळे या मूर्तीपुढे शिवलिंग असल्याचे सांगितले जाते. तसेच या मंदिराच्या आवारातील महादेव मंदिरात एक मुख्य मंदिराच्या उत्तर व दक्षिण बाजूस अशी तीन ठिकाणी शिवलिंग आहेत. तर पाहू शकता सुंदर अशी जुन्या काळातील मूर्ती आहे. तर चला आपण जुन्या काळातील सुंदर असा बारव पाहून घेऊयात. पाहू शकता सुंदर असा बारव आहे जो पूर्णपणे दगडामध्ये कोरलेला आहे. पूर्णपणे मोठ्या मोठ्या दगडामध्ये कोरलेला आहे. पाहू शकता प्राचीन काळामधील काम कसं असेल. तर या बारवामधील पूर्ण पाणी देवाच्या पूजेसाठी वापरलं जातं. पवित्र असं पाणी मानलं जातं. तर मित्रांनो, या मंदिराची दिवसातून 2 वेळा पूजा केली जाते. सकाळी पहाटे 5 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता या मंदिराची पूजा होते. तर चला आपण बघूयात, सुंदर अशी महादेवाची मूर्ती आहे. बघू शकता मित्रांनो, अतिशय जुन्या काळातील मंदिर आहे. प्राचीन अशा दगडामध्ये कोरलेलं आहे. अतिशय रहस्यमय ही गोष्ट आहे आणि खूप कमी लोकांना हे मंदिर माहीत आहे मित्रांनो. तर आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर लोकांना माहिती मिळेल आणि लोक व्हिजिट करायला येतील हे मंदिर. तर त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे खरं तर मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण ह्या मंदिराविषयी काही हिस्ट्री जाणून घेऊयात. तर चला, मंदिर बांधणीचा निश्चित कालावधी माहीत नसला तरी मंदिर बांधणीच्या रचनेवरून मंदिर प्राचीन यादव उत्तरकालीन असावे असा अंदाज जाणकार व्यक्त करत आहेत. तर सौंदे महात्म्य या हस्तलिखित प्राचीन ग्रंथामध्ये या देवस्थानचा श्रेष्ठ फळ असा उल्लेख असल्याचे सांगितले जाते.
या ठिकाणच्या महादेव मंदिरामध्ये शेटफळनाथ या नाथपंथी साधूचे वास्तव्य असल्याने या गावाला शेटफळ असे नाव पडल्याची आख्यायिकाही सांगितली जाते. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्यावेळेस अफजल खान शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी आला होता, त्यावेळी राजांना डिवचण्यासाठी अफजल खानाने अनेक मंदिरे उद्ध्वस्त केल्याचा उल्लेख इतिहासामध्ये आढळतो. त्याच काळात अफजल खानाच्या सैनिकांनी या गावातही येऊन या मंदिराबाहेरील काही मूर्ती त्यांनी फोडल्या. पण मुख्य मूर्ती फोडण्यासाठी मंदिरात प्रवेश करण्यापूर्वीच मंदिरातून भुंगे निघून त्यांनी या सैनिकांचा पाठलाग केला व त्यांना पळवून लावले, अशी आख्यायिका या मंदिराच्या संदर्भात सांगितली जाते. तर सुंदर असे मंदिर आपण मित्रांनो बघून घेतलेलं आहे, तर आणखी बघत पण आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच विनंती करतो की या मंदिरामध्ये खूप काही हिस्ट्री दडलेली आहे मित्रांनो, खूप जुना इतिहास दडलेला आहे. तुम्हाला पण जर जाणून घ्यायचं असेल तर अवश्य या मंदिराला भेट द्या मित्रांनो, खूप काही तुम्हाला बघायला भेटेल. जसं की पाहू शकता, जेव्हा अफजल खान मंदिरातील मूर्त्या तोडण्यासाठी आलता तर यातील काही अशा मूर्त्या आहेत ज्या की अफजल खानाने तोडलेल्या आहेत. तर याही छोट्या छोट्या मूर्ती तुम्हाला बघायला भेटतील. अशा सुंदर जुन्या काळातील मूर्त्या अफजल खानाने तोडलेल्या आहेत. तर मी तुम्हाला थोडे थोडे दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर पाहू शकता, ही जुन्या काळातील वाटी आहे जिच्यामध्ये लोक पाणी प्यायचे.
तर चला बघूयात आपल्याला कुठे नागोबाचे दर्शन होते का. तर पाहू शकता मित्रांनो, साक्षात आपल्याला आता नागोबाचे दर्शन झालेले आहे. तर कसा हा फणा काढून उभा राहिलेला आहे हा नागोबा. तर खूप आश्चर्य करणारी गोष्ट आहे मित्रांनो, साक्षात आपल्याला नागोबा राय दिसत आहेत आणि आपल्याला त्याचं दर्शन पण भेटलेलं आहे. तर पाहू शकता नागदेवतांची पूजा चालू आहे.
कामना पूर्ती जय देव जय. नवसहिते विक्राळ ब्राह्मंडी माळा दिसे कंठ काळा ते त्रिजळा.
तर शेटफळ गावात नागांना मारले जात नाही, त्यामुळे गावात नागांची संख्या मोठी आहे. गावातील घराघरामध्ये नाग निघतात. गावातील मोकळ्या जागेत पडलेल्या घरामध्ये तर हमखास नागाचे वास्तव्य असते. त्याचा सर्वत्र मुक्त संचार सुरू असतो. घरात निघालेल्या नागाला छोट्याशा काठीवर घेऊन गावाबाहेर मंदिराच्या मागे असलेल्या मोकळ्या जागेतील नैसर्गिक अधिवासात सोडले जाते. हे नाग पुन्हा गावात येतात. घरातील महिला, लहान मुले व बाहेरगावचे लोक घाबरू नयेत म्हणून त्यांना पुन्हा काठीवर घेऊन गावाबाहेर सोडले जाते. शेटफळ गावामध्ये नागपंचमी हा सण खूप मोठ्या प्रकारे साजरा केला जातो. तिथे जिवंत नाग पकडून आणला जातो आणि त्याची पूजा केली जाते. तर चला बघूयात कशा प्रकारे पूजा केली जाते.
पळायच्या मार्गावर बरं काही.
तुझा मी कुलता एक गायरा कुलताना उलाख गायरा कोणाची तरी नक मजला जेवाया गा ये छोटे घराकडे जा.